संत्रा बागेमध्ये सर्वात मोठी समस्या ही आपल्याला पाहायला मिळते ती सिट्रस सायलाची. सिट्रस सायलामुळे आपल्या नवतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. याच नवतीचे पुढे चालून फळफांद्यामध्ये रूपांतर होत असते. त्या फळफांद्याचे नुकसान झाल्यास येणाऱ्या मृगबहाराच्या काळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे फळांचं उत्पादन आपल्याला मिळत नाही. या बागेमध्ये सध्या सिट्रस सायला हा कंट्रोलमध्ये आलेला आहे. त्यासाठी आम्ही पहिली फवारणी ही कॉन्फिडर सुपरची घेतली. त्यानंतर आठ दिवसांनी आपण मेसी आणि एकतारा हे कॉम्बिनेशनमध्ये औषध घेतले. पहिल्या फवारणीच्या वेळी आपल्याला चांगल्या प्रकारे सायला सिट्रस सायला हा कंट्रोल झालेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर लगेच आठ दिवसानंतर आम्ही जेव्हा एकतारा आणि मेसी याचे कॉम्बिनेशन घेतले तेव्हा आता चांगल्या प्रकारचा सायला सिट्रस सायला हा आपल्या बागेमध्ये कव्हर झालेला आहे किंवा कंट्रोल झालेला आहे. सोलोमन, अलिका याची सुद्धा फवारणी घेऊ शकता, जेणेकरून आपल्या सायलावर आपल्या बागेमध्ये नियंत्रण होईल. बागेमध्ये सिट्रस सायला कव्हर झाल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फळफांद्यांचे प्रमाण आपल्याला जास्त दिसेल आणि यातूनच आपल्याला चांगले उत्पादन मिळेल. यानंतर आठ दिवसांनी येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना जाणवेल ती एक समस्या म्हणजे माव्याची. मावा ही समस्या आपल्या बागेमध्ये थोड्याच दिवसामध्ये येऊ शकते नैसर्गिकरित्या. त्यावर आपण नवीन व्हिडिओमध्ये याच्यावर उपाय जाणून घेऊया. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नवीन व्हिडिओबद्दल लवकरच माहिती मिळेल. धन्यवाद.